अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं तुमचं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. उद्या आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. हा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन प्रत्येकानं साजरा करायचा आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये साजरा करायचा आहे. आणि हा स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, हा प्रत्येकाच्या घरोघरी साजरा होऊ दे, स्वामी समर्थ महाराज प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊ देत असं मी स्वामींना प्रार्थना करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वामी समर्थ महाराजांना प्रकट दिना दिवशी उद्या काय नैवेद्य दाखवायचं आहे, महाराजांना काय आवडतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी समर्थ महाराजांना बेसनचे लाडू खूप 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 प्रिय आहेत आणि आपण उद्या बेसनचे लाडू बनवून हा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांना उद्या दाखवायचा आहे. त्यानंतर बघा, स्वामी समर्थ महाराजांना खीरसुद्धा खूप आवडायची. मग ती खीर कोणती असू दे, गव्हाची असू दे, तांदळाची असू दे, शेवयाची असू दे, रव्याची असू दे, कुठलीही खीर महाराजांना करून दाखवू शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्ही ही खीर नैवेद्य म्हणून दाखवायची. त्यानंतर महाराजांना पुरणपोळीसुद्धा खूप आवडते. बऱ्याचशा महिला सेवेकरी उद्या पुरणपोळीचा नैवेद्य करून महाराजांना नैवेद्य दाखवतील आणि दाखवतातच वर्षाला. आणि सगळ्यांना शक्य होईल तर पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा तुम्ही उद्या महाराजांना दाखवू शकता. महाराज सगळं खात नाही आहेत. पूर्वी महाराज ज्यावेळेला अक्कलकोटमध्ये होते त्यावेळेला महाराजांना हे सगळं आवडत होतं. आज महाराज जरी जे आपण महाराजांना नैवेद्य दाखवतो तो खाणार नसतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो एवढं 100%. त्यानंतर महाराजांना कांदा भजीसुद्धा खूप खूप आवडतात. कांदा भजी तुम्ही उद्या करून दाखवू शकता. तुम्ही म्हणाल नैवेद्याला कांदा लसूण चालत नाही आहे, तर तुम्हाला शक्य असेल तर करा. तुम्हाला कांदा लसूणचा नैवेद्य दाखवायचा नसेल तर तुम्ही कांदा लसूण न वापरता पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. भज्याची प्लेट बाजूला ठेवून तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांना घेवड्याच्या शेंगेची भाजीसुद्धा खूप प्रिय आहे. ही भाजी, चपाती, वरण भातसुद्धा तुम्ही उद्या महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. ह्या सगळ्या हा जो नैवेद्य आहे हा घरोघरी सगळेजण हे तुम्ही ह्यातले हे सगळे करा थोडं थोडं, किंवा तुम्हाला शक्य असेल तर ह्यातला एखादा तरी पदार्थ उद्या बनवाच आणि महाराजांना तुम्ही प्रसाद म्हणून नैवेद्य दाखवा. हा नैवेद्य कसा दाखवायचा तर एका ताटामध्ये आपण संपूर्ण नैवेद्य भरायचा. जसं आपण सत्यनारायणच्या पूजेला भरतो, गुरुचरित्राच्या पारायणच्या नैवेद्य भरतो, आपल्या घरात जेव्हा एखादी पूजा असते किंवा सण असतो त्यावेळेला जसा नैवेद्य भरतो तसा भरायचं. एक मोठं छोटं स्टीलचं ताट घ्यायचं. तुमच्याकडं केळीचं पान असेल तर ते केळीचं पान स्वच्छ धुवून पुसून त्या ताटामध्ये ठेवायचं. नसेल तर ताटामध्ये डायरेक्ट नैवेद्य भरला तरी चालतो. गोल ताट आहे, त्या ताटामध्ये समोर पोळी, या बाजूला भजी, पापड, लिंबू आणि जे मीठ, भाजी, इकडे आमटी, दूध, वरण, भात, हे सगळं गोल व्यवस्थित भरायचं. पुरणपोळीच्या उजव्या हाताला, म्हणजे आपल्या समोर पुरणपोळी आणि त्या बाजूला आपल्या उजव्या हाताला सगळं भाजी, कोशिंबीर, तुमचं जे काय भजी पापड असतं ते, आणि आपल्या पोळीसमोर आहे त्या डाव्या बाजूला भात आणि वरण आणि मध्ये दुधाची आणि कटाच्या आमटीची वाटी ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपण महाराजांच्या समोर ताट ठेवताना त्या ताटाखाली एक पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आहे. आणि त्यानंतर क्लॉकवाईज तुळशीचं पान कुठल्याही नैवेद्यामध्ये तुम्ही नैवेद्य दाखवत असाल त्यावेळेला तुम्ही त्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे. फक्त गणपतीला ज्यावेळेला तुम्ही संकष्टीला नैवेद्य दाखवता त्यावेळेला तुळशीचं पान टाकायचं नाही. प्रत्येक पूजेच्या नैवेद्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान टाकायचं आहे. आणि त्यानंतर दुसरं पान आपण एका हातामध्ये घ्यायचं आणि पाण्यात बुडवायचं आणि त्या ताटाभोवती क्लॉकवाईज, म्हणजे आता हे ताट आहे आणि ह्या असं क्लॉकवाईज, आणि गायत्री मंत्र म्हणायचं. ओम तस्तवितुरणे भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात नैवेद्य समर्पयामी म्हणायचं आणि ते तुळशीपत्र महाराजांच्या समोर ठेवायचं. देठ महाराजांच्याकडे करायचा आणि त्याचं शेंडा आपल्याकडे करायचा. त्यानंतर परत दुसऱ्यांदा परत दुसरं तुळशीपत्र घ्यायचं, पाण्यामध्ये बुडवायचं आणि ताटाभोवती क्लॉकवाईज 3 वेळ ओम तस्तवितुरणे भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात म्हणत 3 वेळ पाणी ओवाळायचं आणि त्यानंतर नैवेद्य समर्पयामी म्हणायचं आणि ओम स्वाहा नाम, ओम प्राणायाम स्वाहा हे मंत्र म्हणायचा आणि नैवेद्य दाखवायचा. हा नैवेद्य तुम्ही दाखवल्यानंतर मग आरती करायची. हे छोटासा जो नैवेद्याचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, त्यामुळे तुम्हाला छोटे छोटे उपाय सेवा तोडगे मिळतील. तुम्हा सर्वांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्यांकडून स्वामी समर्थ महाराजांनी जास्तीत जास्त सेवा करून घेऊ देत, तुमचा नैवेद्य त्यांच्यापर्यंत पोहोचू दे, तुमचा नैवेद्य स्वीकारू देत, तुम्हाला खूप खूप स्वामी समर्थ महाराज आशीर्वाद देऊ देत, तुमचं सगळं सगळ्यांचं चांगलं करू देत. हे तुम्हाला अगदी मी स्वामी चरणी तुमच्यासाठी प्रार्थना करते आणि स्वामी चरणी प्रार्थना करून माझा व्हिडिओ इथे थांबवते. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नवीन कोणी असेल त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.